तुम्ही विनिंग असतानी किंवा तुम्ही दहा पाच टक्क्यात मायनस येत असं जरी वाटलं तरी पक्ष तुम्हाला कोणा सोडत नाही आपला प्रवेश घेऊन टाका ना आपण तीन सात मधून लवकर रिकाम होऊ आणि प्रवेश दायरेक्ट ठरवून टाकत दा आपण काय करणार उद्या मै बो बोल आपण बसवते बो बो गा मय बप्पाई लय चिडलं याच्यावर आणि बाई काय तो दरबारी म्हणून समजाय त्याची आपल्या काही अडचण नाही त्याची आपल्याला काही अडचण नाही आपल्याला त्याची नाही आपल्या तिघाची अडचण नाही त्याला तिघायचे कष्ट वेगळे त्याला माणसं गोळा करायचे पक्षासाठी पण मला सांगा मी तर लगेच फोटो काढून पवार आहे आहेत दुकान याच्यापेक्षा हे तर आहेच आपल्याला आहे एवढं मोठं त्याला काय बोल आपण अरे मग अन मी होय सगळी गर्दी करीन ना त्याला रोज तिथं हाऊसफुल करीन गर्दी हौज हाऊस जनता दरबार तिथं सुरू करू आपण एवढी मोठी काय आहे पण हे हा कम्प्लीट हिथं आपण कार्यक्रम घेऊ कुठं स्टेडियमला आणि तिथं एक पवार साहेबांची सभा बी घेऊ जयंत पाटलाची सभा घेऊ बी होऊन जाईल आणि माहोल होऊन जाईल एवढी मोठी सभा म्हणजे मंत्री लोकसाहेब आपण मोठा जिंदगी कार्यक्रम ठेवू संध्याकाळी पाच सहाचा कार्यक्रम ठेवू म्हणजे सात सहा सात ला सुरू झाला पाहिजे म्हणजे थोडस आलं की लोक जरा हा फक्त पावसाळा संपल्यावर पावसाळा पिरियड मध्ये जमणार नाही पाहू नाही तर मग वॉटर प्रूफ घेऊन करू लवकर करावं लागेल वेळ नाही तुम्हाला सांगा लागतो निकालानंतर सगळे चित्र बदलणार आहेत त्याच्यात त्याच पट ऐक ना चार जूनला निकाल लागायचे आधी आपलं ठरवा निकाल काही बी लागू आमचं ठरलंय म्हणून निकाल लागला चार जूनच्या आधी शब्द देऊन टाकू पण उद्याच आपण फायनल करू बैठक आणि लगेच आपण जनता पाटील साहेबांना बोलू आणि बाप्पा आपण जाऊन त्यांच्या भेट घेऊ बाप्पाला मतदानाच्या आदल्या दिवशी जाऊन भेटून मध्ये सगळं नियोजन लावून आलो होतो रातोरात मी भागवत गेलो माहिती नाही लगेच माझ्या हिरो गेलो काय कुणी असतं नाही ना कोणीच नव्हतं ना सगळे बापान माणसं पडले लाईटी बंद केल्या त्या मग कस काय होणार मला तेच कळलं नाही मग काय म्हणले एवढे म्हणले मी तुम्हाला म्हणले नाही साहेब इथपर्यंत केलं त्यांनी आता आपण दिलेला शिद्ध पाळला त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळाजवळ सोडून माळाजवळ विकस जे तुतारी म्हणलं त्या तुतारी जे आहे त्याला कमळ ते विलय माझ्या गावात शंभर दोनशे मतं जास्त होतील कोणाला ताईला ते विकारून घेणं गरजेचं होतं मला आपल्याला उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मतं मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना मला जाते उद्या शिक्का नको त्याचाही त्याचा फायदाच होणार आहे जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत पण बाकी दोन तीनशे शहात्तर भुतवरली सगळी यंत्रणा मी बाप्पाला देऊन टाकले हे बी तितकंच बरोबर प्रामाणित दिली ह्या वेळेस म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकाजी मुंडेला पहिले धोका दिला नुसते यंत्रांना नाही पैसे देऊन यंत्रा पैसे बी दिलेत तुम्ही बाप्पाला पैसे हा काय झालं सातंत्र्या आम्ही आता यायला वाळव्याला सगळे यंत्रणा दिलेत यावेळेस मी प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं ह्या तो काय झालं बरं का म्हणजे हे वातावरण नाही मी आधीच ठरलो होतं बाप्पाच काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलो होतं बाप्पाला उभा करण्यास सुद्धा मी उभा विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणी होत म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात रात्र रात थांबलो हे आराम करू लोय खालच्या पातळीवर कोण धन्या अरे लोय माय खाली म्हणून तो त्यांच्या बरोबर ना आपलं त्यांना छोट आपण काय विषय नाही बीट मध्ये एखादा धनंजय मुंडेच्या आपण गाडी फोडून मी सारखा फाटका माणूस खेळतोय मी तर आपण करू ते पण कधी ते इकडे आलो इकडे आलो मग ते फोडले मी माझे त्याला एक ठोका एक दगड आपण पन्नास हजार एक कोटी दोन कोटी खर्च होत की आपल्याकडे एका ठोक्यात नाही प्रेस घेऊन मी काही बोलतो मी पुन्हा कसलं नाही अंगावर बी जातो पुन्हा प्रेस घेऊन ते मी लोक जाहीर चॅलेंज करतो लोक